नमस्कार मित्रांनो, एक शेतकरी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहे हळद ह्या पिकाची. तुम्ही बघू शकता हे हळदीचं पीक आहे. हळद पीक यासाठी का परवडतं, कारण हळदीच्या पिकात कमीत कमी आठ ते दहा आंतरपिकं घेता येतात. पहिल्या दोन तीन महिन्यात बरीचशी पिकं आंतरपीक म्हणून काढली जातात. आता आंतरपिकं म्हणजे बघा, तुम्ही भुईमुग घेऊ शकताय. हळदीच्या कडेला तुम्ही देशी पावटा, देशी घेवडा घेऊ शकताय, मुळा घेऊ शकताय. आणि पहिल्या दोन महिन्यात तर मक्का तर निघूनच जातो, मक्याचं पीक घेता येतं. परत श्रावणी हुलगा घेऊ शकताय, उडीद घेऊ शकता. अशी सगळी जर पिकं बघितली, आता बघा इथं श्रावणी हुलगा घेतलेला आहे, दोन महिन्यात निघतो. हे बघा इथं मिरची आहे, मिरचीचे एक शंभरभर झाडं आत आहेत. आल्याचा एक दहा फूट बोंडा मी लावलेलाच आहे. भेंडी घेऊ शकता, मिरची, परत गवारी, कोथिंबीर, शेपू, अशी बरीचशी पिकं तुम्ही आंतरपीक म्हणून घेऊ शकता. म्हणून हे हळदीचं पीक बरंचसं परवडतं. नऊ ते दहा महिन्याचं पीक आहे, पण या तीन महिन्याची पिकं भरपूर प्रमाणात आपल्याला मिळतात. याचं मार्केट जर बघितलं हळदीचं तर की पंधरा हजार रुपये, कमीत कमी पंधरा हजार रुपये क्विंटल असा दर भेटला. त्याच्या आधी हळदीची अवस्था फार बेकार होती, पाच ते सहा हजार म्हणजे भरपूर झालं, तरीसुद्धा लोक हळद लावतातच. तर आंतरपिकं जर घेतली तर हळद भरपूर परवडते. आता तुम्ही एवढी जर आंतरपिकं ह्यात घेतली, थोडी थोडी घ्या, भरपूर प्रमाणात घ्यायची जरूर नाही. थोडं भुईमुगा शेंगा लावा, त्याचं उत्पन्न निघणार. थोडं श्रावणी हुलग्याच लावा, त्याचं उत्पन्न निघणार. घरच्यासाठी तुम्ही मेथी, कोथिंबीर, शेपू हे सगळं तुम्हाला घरच्या घरी मिळून जाईल. एवढीसुद्धा आपल्याला त्यात पिकं करता होतात. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, हळदीत आपल्याला दहा फुटाच्या अंतरानं तुरीचं बी टोकायचं आहे, पातळ पातळ अगदी.
म्हणजे काय होतं, हळदीला एक हजार कॅन्डल सूर्यप्रकाशपेक्षा जास्ती सूर्यप्रकाश चालत नसतो. म्हणून यात आंतरपिकं जर घेतली तर हळद उगवायला चांगली मिळते, लवकर उगवते, त्यात करपा वगैरे कमी येण्याची शक्यता असते. पूर्वीच्या लोक काय पूर्वीच्या वेळी लोक काय करायचे, यात शिवरी घालायची, शिवरी. कारण आता शिवरी कोण घालत नाही. ते फक्त एकदम सूर्याची सूर्यकिरणांची झळ हळदीला लागू नये म्हणून शिवरी कुठंतर कुठंतर गाठली जायची. पण आता लोक काय करतात, काहीच घालत नाही. त्याचा थोडा आपल्या उत्पन्नावर दुष्परिणाम. त्यात शिवरी घालायची नाही, सॉरी तुरी घालायची. म्हणजे तुरी ही सगळी आंतरपिकं निघाल्यानंतर आपल्याला तूरवर येते आणि डान्सिंग शॅडो म्हणजे हलणारी सावली म्हणून हळदीला चांगली असते. डायरेक्ट सूर्यप्रकाश चालत नसतो, कारण एक हजार कॅन्डलपेक्षा सूर्यप्रकाश त्याला चालत नसतो. म्हणून आपल्याला त्यात तुरी घ्यायची, तुरीचं उत्पन्न निघून जाईल. हळद जरी कशी जरी दरात गेली तर वर्षभर शेतकऱ्याला हळदीतल्या आंतरपिकामुळं आठवडा बाजारला जायची जरूर नाही. बरोबर आहे. तुम्हाला सगळं काय मिळणार, मक्याची कणसं खायला मिळणार, मिरची मिळणार वर्षभर, काटीवळकं लावतात ती खायला मिळणार, भुईमुगाच्या शेंगा, उडीद, मिरची, आलं लावू शकताय थोडं, मेथी, कोथिंबीर. आता बघा, हे बघा मेथी लावली, इथं मिरची लावली आहे. आणि हळदीच्या साईडनं आम्ही लावलेली आहे देशी भेंडी. म्हणजे दसऱ्यानंतर ही देशी भेंडी आपल्याला खायला मिळते. देशी भेंडी कुठे मिळत नाही, त्यामुळे साईडनं देशी भेंडी लावली एका साईडला. दुसऱ्या साईडला आम्ही देशी घेवडा, देशी हुलगा लावला आहे. म्हणजे तो पुढे संक्रांती वेळा आपल्याला खायला मिळतोच. त्यामुळं हळद ही पीक जर केला तर तुम्हाला वर्षभर भाजीपाला हा घरचा भरपूर मिळतो. मक्याची कणसं खायला मिळतात, श्रावणी हुलगा, गवारी, तुम्ही कुठलीही भाजीपाला त्यात घातला तर ते व्यवस्थित निघतो.
तर मित्रांनो, शक्यतो आपल्याला चांगला शेतकरी म्हणून म्हणून घ्यायचं असेल किंवा घरचं चांगलं व्यवस्थित खायचं असेल तर तुम्ही हळदीचं पीक घेतलात तुम्ही की तुम्हाला घरचं भाजीपाला भरपूर खायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही हळद लावा आणि वैयक्तिक आपण पिकलेला भाजा भाजीपाला अजिबात आणायला लागत नाही. वैयक्तिक भाजीपाला आपल्याला घरच्या घरी सर्व प्रकारचा मिळून जाईल. आता मी ते देशी भेंडी लावलेली आहे. हे बघा, ही बाहेर देशी भेंडी आहे, ही देशी भेंडी आहे आणि ही रेग्युलर आपली हायब्रिड भेंडी आहे. ही भेंडी संपली की दसऱ्यानंतर ही भेंडी चालू होती. साईडला बघू शकता तुम्ही, बघा ही देशी वाळकं घातलेले आहेत, म्हणजे त्याला काटवाळक म्हणतो आपण. तर हळदीचं पीक जर तुम्ही केलात तर अतिशय फायदेशीर आहे. भरपूर भाजीपाला, कणसं सगळ्या पद्धतीचे तुम्ही उत्पन्न खाऊ शकता. त्यामुळं मानव शेतकऱ्यांनो, हळदीचं पीक एकदा घ्या, लावा आणि चांगली मजा घ्या. आणि शेतकरी चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. नमस्कार.